आज आपण मुलांसाठी टिफिनमध्ये रोज रोज काय द्यायचं, तर आज आपण तीन चार पद्धतीने टिफिन recipe बघत आहे. इथे मी पालक शिजवून घेतलेली, यामध्ये लसूण आलं पेस्ट टाकलेला, हिरवी मिरची आणि मिक्सरमध्ये प्युरी बनवून घेतलेली आहे. एक पातेलं घेतलेलं, त्यामध्ये गव्हाचं पीठ, मीठ टाकलेलं, थोडंसं तिखट आणि आपण प्युरी बनवून घेतलेली आहे. पालक शिजलेली आहे, ते मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली प्युरी टाकलेली आहे. यामध्ये टाकूया तीळ, ओवा आणि छान असं मिक्स करून घेऊया. आपण चपाती बनवण्याकरता पीठ मळत असतो त्याप्रमाणे. ही डिश मुलांना खूप आवडणार आणि कलर असतं तर मुलांना ही डिश आवडत असतं. वेगवेगळ्या पद्धतीने सहज आपण मुलांना खाण्याकरता देऊ शकतो. इथे मी एक बटाटा बॉईल करून घेतलेला आहे. बटाटा किसून घेत आहे. मॅशरनी मॅश करून घेतले तरी चालेल. चाट मसाला, जिरं पावडर, आमचूर पावडर, मीठ, थोडंच लाल तिखट टाकलेलं आहे, कोथिंबीर. छान असं मिक्स करून घेऊया. वेगवेगळ्या पद्धतीने मुलांना टिफिनवर दिले तर सहज मुलं टिफिन फिनिश करून येतात. छान असा मसाला बनवून तयार आहे. आपण पालकपासनं पीठ पण मळून घेतलेले होते. आता आपण पराठा बनवूया. चपाती लाटत असतो त्याप्रमाणे किंवा यामध्ये आपण बटाट्याचा मसाला बनवून घेतलेला आहे, तो मसाला भरूया. मोदक भर भरत असतो त्याप्रमाणे मी पराठा भरून घेत आहे. पराठ्यामध्ये मसाला भरून घेत आहे. बघा, छान असा मसाला भरलेला आहे. आता आपण पॅक करून पराठा लाटूया. बघा, छान असा पराठा मी लाटून घेत आहे. छान असा पराठा मी लाटून घेतलेला आहे. पराठा पराठा आधी शिजू द्यायचा, नंतरच वरून आपण तूप किंवा तेल लावूया. पुन्हा आपण मोदक भरत असतो किंवा पुरणपोळी भरत असतो त्याप्रमाणे पराठामध्ये मसाला, बटाटा मसाला भरून घेऊया. इथे मी बटाटा मसाला भरलेला आहे. इथे आपण पनीर पण यामध्ये फिल करू शकतो. वरून मी तूप लावून घेत आहे. पराठा शिजल्यानंतरच आपण वरून तूप लावूया.
बघा, छान असा पराठा शिजलेला आहे. या पद्धतीने मी दुसरा पण पराठा बनवून घेतलेला आहे. सकाळच्या घाईमध्ये पालक शिजवण्याकरता वेळ नसेल तर आपण रात्रीच पालक शिजवून ठेवू शकतो आणि सकाळी लगेच पराठा बनवण्याकरिता घेऊ शकतो. दुसऱ्या पण पराठ्यामध्ये बटाटा भरून घेतलेला आहे, बराटा बटाटा मसाला भरलेला आहे. ही एक पद्धत झाली टिफिन बनवण्याकरिता. आता दुसऱ्या पद्धतीने जे आपण पालक प्युरीपासून मस गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे त्या पद्धतीने पण पराठा आपण मुलांना टिफिनवर देऊ शकतो. त्यासोबत आपण पिकल, सॉस तुम्हाला जे द्यायचं असेल ते देऊ शकतो. आता इथे मी या पराठ्यामध्ये मसाला नाही भरलेला आहे, साधा पराठा बनलेला आहे. या पद्धतीने पण मुलांना टिफिनवर दिले तर मुलांना सहज वेगवेगळे पद्धतीने टिफिनमध्ये दिले तर सहज मुलांना आवडणार. बघा, यामध्ये दोन रेसिपी बनवलेल्या आहे. एका ह्याच्यामध्ये बटाटा मसाला भरलेला आणि दुसऱ्या साध्या पद्धतीने या पद्धतीने मी पराठा बनवून घेतलेला आहे. त्यासोबत मी लोणचं दिलेलं आहे. इथे तुम्ही सॉस किंवा चटणी, कोणती पण चटणी देऊ शकता किंवा पराठा पण दिला तरी चालेल. आता आपण दुसरी recipe बनवूया. इथे मी एक कप रवा घेतलेला, पाऊण कप दही टाकलेला आहे. रवा आणि दही छान असं मिक्स करून घेऊया. त्या कपमध्येच ज्या कपने रवा घेतलेला घेतलेला होता त्याच कपमध्ये पाणी घेऊया आणि थोडे थोडे पाणी करून आपण मिक्स करूया. पूर्ण मिक्स व्हायला पाहिजे. थोडे थोडे पाणी टाकायचे आणि मिक्स करून घेऊया. गडे नाही राहायला पाहिजे. या पद्धतीने छान असं पाणी मी वापरलेलं आहे. थोडंच पाणी उरलेलं आहे. बघा, पोहा खायच्या चम्मचनी दोन चम्मच. बाजूला आपण तडका पॅनमध्ये तेल टाकलेलं, मोहरी जिरं टाकलेलं, एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि कांदा कापलेला आहे. यामध्ये मी थोडीच उडीद डाळ टाकलेली आहे. उडीद डाळ टाकल्याने या डिशला छान चव येत असतं. वरून कोथिंबीर टाकलेला आहे, छान असं मिक्स करून घेतलेला. कांदा कांदा ब्राऊन झालेला म्हणजे मसाला छान असा शिजलेला आहे. कांदा ब्राऊन होतपर्यंत मसाला बनवून घेऊया. हा जो मसाला बनवलेला आहे तो त्या म रवा आपण मिक्स करून घेतलेला होता त्यामध्ये टाकूया, बॅटरमध्ये टाकूया, म्हणजे या डिशला छान चव येणार. यामध्ये टाकलेला आहे. आपण मसाला बनवणार बनवत होतो तेव्हापर्यंत बाजूला रेस्ट होण्याकरिता ठेवलेला रवा आहे तो फार होणार, म्हणजे दहा मिनिट आपण बाजूला ठेवलेला. छान असा मसाला टाकलेला आहे, मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण मीठ आणि सोडा टाकूया.
दहा मिनिट बाजूला ठेवायचा. सोडा टाकलेला आहे. मी इथे मीठ टाकायचे विसरलेले होते, आता मीठ टाकूया आणि छान असं मिक्स करून घेऊया आणि लगेच आपण डिश बनवूया. छान लागतं ही डिश. आपण दह्याचा वापर केलेला आहे तर खाण्याकरता चविष्ट लागत असतं. मीठ टाकून मिक्स केलेले. आता आपण डिश बनवूया. तडका पॅन घेतलेला, त्यामध्येच आपण रव्याचं बॅटर बनवून घेतलेलं होतं ते टाकूया. दहा मिनिट रेस्ट होण्याकरिता ठेवायचं, म्हणजे रवा जो आहे तो फार होतो आणि आपली डिश आहे ती छान बनणार. छान अशी डिश मी शिजवून घेतलेली आहे. बघा सहज पलटत असता. न तडका पॅनला आधी मी तेल लावलेलं, थोडंच तेल लावायचं आणि यामध्ये बॅटर टाकून घेऊया. डिश छान बनणार. या पद्धतीने मी छान असं बाळाला टिफिनवर देऊ देत असते. सहज आपण वेगवेगळ्या पद्धतीने टिफिनमध्ये डिश देऊ शकतो, जेणेकरून मुलं पण टिफिन फिनिश करणार. बघा छान असा दुसरा पण टिफिन बनवून घेतलेला आहे. सकाळीला तर वेळ नसतं, मी ही डिश एक दिवस वेळ काढून पूर्ण टिफिन अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. छान आता आपण टिफि तिसरी रेसिपी बनवूया, जेणेकरून मुलांना आवडणार. कढई घेतलेली, कढईमध्ये तेल टाकलेलं, इथे तुपाचा पण वापर करू शकतो. मी थोडंच तेल घेतलेलं आणि यामध्ये रवा आपण परतून घेऊया. ही डिश मुलांना खूप आवडत असतं. मुलांना तसेच मोठ्यांना पण ही डिश खूप आवडणार आणि खाण्याकरता ही डिश छान लागत असतं. रवा थोडाच हलका ब्राऊन येतपर्यंत रवा परतून घेतलेला आहे. माझ्या घरी ही डिश सगळ्यांची फेवरेट आहे. चुप. पुन्हा आपण रवा परतून घेतलेला, पुन्हा आपण कढई ठेवूया. त्याच कढईमध्ये तेल टाकलेलं, जिरं टाकलेलं, कढीपत्ता, कांदा, हिरवी मिरची. हिरवी मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. बाळासाठी बनवत आहे म्हणून मी इथे हिरवी मिरची छोटी छोटी दोनच घेतलेली आहे. छान असं परतून घेऊया. कांदा थोडा हलका ब्राऊन आला की यामध्ये आपण टमाटर टाकूया. यामध्ये मीठ टाकूया, जेणेकरून टमाटर पण शिजणार आणि आपण उपीट किंवा उपमा बनवत आहे तर त्याला छान मीठ लागणार. यामध्ये टाकलेली आहे हळद आणि छान असं फिरवत राहूया, जेणेकरून टमाटर छान शिजायला पाहिजे. मिक्स करून घेऊया.
थोडंच कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकल्याने या डिशला छान चव येत असतं. रवा आपण परतून घेतलेला होता, रवा टाकलेला आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेला. यामध्ये टाकूया द दही, पोहा खायच्या चम्मचने दोन अडीच चम्मच आणि मिक्स करून घेऊया. एक कप पाणी घेतलेलं होतं, तर खूप गिलसर पाहिजे असेल तर पाण्याचं प्रमाण इथे कमी जास्त करू शकतो आपण. मी इथे एक कप रवा घेतलेला होता तर एकच कप पाणी वापरलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेला. आपल्याला घट्ट येत आहे असं वाटत असेल तर इथे थोडं पाण्याचं प्रमाण कमी जास्त केलं तरी चालेल. या पद्धतीने छान असं मी उपीट किंवा उपमा बनवून घेतलेला आहे. आम्ही याला उपमा म्हणत असतो, आमच्याकडे याला उपमा म्हणतात. इथे मी हळद टाकलेली आहे, तुम्हाला हळद नाही टाकायची असेल तरी चालेल. वरून कोथिंबीर टाकलेला छान असा उपमा बनलेला आहे आणि ही डिश मुलांना खूप आवडत असतं. बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की कसे बनलेले आहे recipe. रोज रोज टिफिनवर काय द्यायचं प्रश्न पडत असतील तर सहज सहज आज आपण वेगळ्या पद्धतीने टिफिन recipe बनवत आहे. एक कप मोड आलेली मटकी घेतलेली आहे. मिक्सरचं पॉट घेऊया. यामध्ये मटकी टा मूग टाकलेली सॉरी लसूण आणि आलं छान असे प्युरी मी मिक्सरमध्ये फिरून घेतलेली आहे. यामध्ये टाकूया कोथिंबीर, गाजर किसून घेतलेला आहे, गाजर टाकूया, चवीनुसार मीठ, थोडंच लाल तिखट टाकलेलं आहे, आपण बाळासाठी बनवत आहे म्हणून. छान असं मिक्स करून घेतलेला. नॉनस्टिक कोणता पण पॅन घ्यायचा किंवा डोसा पॅन घेऊया आणि आपण छान असा पराठा बनवूया. थोडंच तेल टाकलेलं. यामध्ये आपण जो मूगडाळपासनं बॅटर बनवून घेतलेला आहे ते यामध्ये टाकूया. पॅन गरम झाला की यामध्ये टाकूया. छान असा पराठा बनवूया. हा पराठा जेव्हा बनवत असतो तेव्हा खूप नरम असतो. थोड्या वेळानंतर टिफिनमध्ये ब पॅक करण्याकरिता तयार होतो. झाकून दिलेला बघा छान असं वरून शिजलेला आहे. आता आपण पलटून घेऊया. मूगडाळ पराठा खाण्याकरिता खूप पौष्टिक आहे आणि बघा सहज आपण वेगवेगळ्या पद्धतीने मुलांना टिफिनवर देऊ शकतो. बघूनच वाटत आहे छान, तसाच खाण्याकरिता पण खूप पौष्टिक आहे आणि छान बनलेला आहे.
आपण पलटवत आहे तेव्हा नरम असतो, थोडा वेळ बाजूला ठेवायचा. नंतर टिफिन टिफिनमध्ये पॅक करण्याकरता हा पराठा तयार होत असतो. छान असे मी टिफिन recipe मूगडाळपासून टिफिन recipe बनवलेली आहे. पौष्टिक हेल्दी recipe आहे. सॉस किंवा पिकल किंवा दही यासोबत खाण्याकरता किंवा मूगडाळ पराठा असा पण खाण्याकरता खूप चविष्ट लागत असतं. आता अक्षदला काय आवडत असतं ही recipe तुम्ही नक्की बघा. अक्षदला आवड आवडत असतं पिकल आणि चपाती आणि डायजेस्टिव्ह बिस्किट. ही डिश अक्षदची सगळ्यात आवडती आहे. माझ्या बाळाला सगळ्यात जास्त ही डिश आवडत असतं. नाचणी नाचणीचं देत असते खाण्याकरिता आणि चोकोस आज संपलेले होते. छान असे recipe मी शेअर केलेले आहे. बाय.